नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या कशा होतील. विशेष संवर्ग भाग दोनचा बदली टप्पा पूर्ण झालेला आहे. जिल्हानिहाय संवर्ग दोन बदली झालेल्या शिक्षकांची यादी सी ओ लॉग इनला तेवीस जुलै ते पंचवीस जुलै दरम्यान अपडेट कर करण्यात येईल. दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुधारित रिक्त पदाची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यानंतर बदली अधिकार प्राप्तचा टप्पा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. काही अपरिहार्य कारणामुळे बदल होऊ शकतो. बदली अधिकार प्राप्त झालेल्या शिक्षकांना सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दिलेल्या लिंकवर अर्ज भरता येईल. ती लिंक आहे O T T dot Maha R D D dot com. बदली अधिकार प्राप्त म्हणजे संवर्ग तीनच्या शिक्षकांनी बदलीकरता प्राधान्यक्रम भरताना खालील मुद्द्याचा विचार करावा. ज्या शिक्षकांनी अवघड क्षेत्रात सलग तीन वर्षे सेवा किंवा अनेक शाळावर ए किंवा एक किंवा अनेक शाळावर पूर्ण केलेली आहे अशा शिक्षकांना बदली अधिकार प्राप्त शिक्षका टप्प्यावर बदलीकरता अर्ज करता येईल येईल जी आर एक पॉईंट सात पॉईंट एकनुसार. त्यानंतर बदली अधिकार प्राप्त शिक्षकांचा प्राधान्यक्रम हा त्यांच्या अवघड क्षेत्रातील सलग सेवेतील रुजू दिनांकावर ठरवण्यात येईल. येथे जिल्हा सेवा दृष्टीचा विचार केला जाणार नाही. जी आर चार पॉईंटमध्ये चार पॉईंट चार पॉईंट तीनमध्ये हे दिलेलं आहे. सद्य परिस्थितीत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना जिल्ह्यातील सामान्यीकरण व्यतिरिक्त उर्वरित सर्व रिक्त जागा उर्वरित बदलीपात्र शिक्षण जागा प्राधान्यक्रम भरण्यासाठी दाखवण्यात येतील. जी आरमध्ये चार पॉईंट चार पॉईंट पाचमध्ये दिलेलं आहे. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांना पोर्टलवर बदलीकरता होकार किंवा नकार देण्याची सुविधा उपलब्ध असेल. बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी जर बदलीला नकार म्हणजेच नो निवडून आपला फॉर्म सबमिट केला असेल तर त्यांची बदली होणार नाही. If teacher has selected willing for transfer option as no, then he will not get transferred in a entire round. तसेच ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांनी त्यांची बदली हवी असल्यामुळे यस निवडून आपला प्राधान्यक्रम दिला असेल तर अशा शिक्षकांची बदली त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार करण्यात येईल. जर त्यांच्या प्राधान्यक्रमानुसार बदली देणे शक्य न झाल्यास त्यांची बदली होणार नाही. If he select option yes, then he will be transferred as per his choices and availability of vacancies, and if no choice available, then he will not get transferred in entire round. ज्या शिक्षकांना अवघड क्षेत्रातून बदली नको असेल असे शिक्षक बदलीपात्र नसतील तर अशा शिक्षकांनी पसंतीक्रम भरू नये. तरीसुद्धा आपणास काही शंका असल्यास आपणास पोर्टलवर होकार येस किंवा नकार नो देण्याची सुविधा उपलब्ध असेल. जर आपल्याला बदली नको असल्यास नकार नो देऊन फॉर्म सबमिट करावा. तेथे प्राधान्यक्रम भरण्याची गरज नाही, त्यामध्ये बदली आपली बदलीसुद्धा होणार नाही आहे.
बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी बदली हवी असल्यास त्यांनी पोर्टलवर होकार नोंदवून किमान तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरावा किंवा जर पोर्टलवर तीस प्राधान्यक्रम उपलब्ध नसतील तर पोर्टलवर उपलब्ध असलेल्या जागाचा प्राधान्यक्रम भरून आपला फॉर्म सबमिट करावा. आपण बदलीकरता होकार नोंदवल्यामुळे आपल्या प्राधान्यक्रमानुसार शाळा देण्याचा प्रयत्न पोर्टल करेल, परंतु जर आपल्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळेल नाही तर आपली बदली होणार नाही. परंतु असे शिक्षक जर बदली पात्र यादीमध्ये येत असतील तर त्यांची बदली पात्र टप्प्यावर बदली निश्चित केली जाईल. बदली अधिकारप्राप्त शिक्षक जर बदली पात्र असतील तर त्यांना प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य आहे. जर अशा शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरला नाही तर ते विस्थापित होतील. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी यापूर्वी सलग एक संवर्ग एक किंवा संवर्ग दोन मधून बदली अर्ज केला असेल, परंतु त्या बदली प्रक्रियेमध्ये त्यांना शाळा मिळेल नसेल तर अशा शिक्षकांना पुन्हा बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदली टप्प्यामध्ये बदलीकरता अर्ज भरण्याची सुविधा देण्यात येईल. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी पसंतीक्रम देताना पोर्टलवर तीस शाळांपेक्षा जास्त शाळा उपलब्ध असल्यास तीस शाळांचा पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील अथवा जेवढ्या शाळा शिल्लक आहेत तेवढा पसंतीक्रम देणं अनिवार्य राहील, अन्यथा आपला फॉर्म सबमिट होणार नाही. बदली अधिकारप्राप्त शिक्षक अवघड क्षेत्रामध्ये रिक्त जागा किंवा बदलीपात्र शिक्षण जागा उपलब्ध असल्यास पुन्हा अवघड क्षेत्रामध्ये बदली मागू शकतात. बदली अधिकारप्राप्त शिक्षक यादीमधील ज्या शिक्षकांची यापूर्वी बदली पती पत्नी एक युनिटमधून घेतली आहे किंवा संवर्ग शिक्षक भाग दोनमधून बदली घेतलेली आहे किंवा सध्या कार्यरत असलेल्या क्षेत्रामध्ये पती पत्नीच्या शाळांचे अंतर तीस किलोमीटरच्या आत आहे असे शिक्षक बदली अधिकारप्राप्त शिक्षक या संवर्गातून एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांचा जोडीदार जर सर्वसाधारण क्षेत्रामध्ये तीस किलोमीटरच्या आत कार्यरत असेल तर सुद्धा एक युनिटचा लाभ घेऊ शकतात. पूर्वी पूर्वानुभवाप्रमाणे प्राधान्यक्रम भरण्याची घाई न करता सर्वप्रथम आपल्या जिल्ह्यातील बदली अधिकार पात्र शिक्षकांसाठी जिल्ह्यातील रिक्त जागांची यादी व बदलीपात्र शिक्षकांची यादी प्राधान्यक्रम भरण्याकरता प्रकाशित करण्यात आली असेल तर सदर यादीचा काळजीपूर्वक अभ्यास करून आपल्या वास्तव्य सेवाज्येष्ठतेनुसार व आपल्या यादीतील असलेल्या प्राधान्यक्रम यांचा योग्य मेळ योग्य मेळ लावून आपल्याला आपल्याला त्यातल्या त्यात सोयीची शाळा कोणती मिळू शकते याबाबत योग्य असा अंदाज बांधून त्यानंतर आपण आपला फॉर्म भरावा. अशा शाळांचा युडायस क्रमांक नोंदवून त्यांचा प्राधान्यक्रम अगोदर लावून घ्यावा व त्यानंतरच पहिल्या दिवशी अर्ज सबमिट न करता शेवटच्या दिवसाची वाट न पाहता योग्य तो वेळ घेऊन विन्सिसने दिलेल्या सूचना व शासन याचा अभ्यास करून आपला प्राधान्यक्रम बदली पोर्टलवर भरून तो सबमिट करावा. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.